ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. आज रात्री बारा वाजता श्री क्षेत्र pandharpur, श्री क्षेत्र अक्कलकोट, गंगापूर आणि जेजुरीसाठी आम्ही निघालेलो आहोत. तर आत्ता जरा चहा नाश्ता करण्यासाठी आम्ही लोणावळा येथे थांबलेलो आहोत मॅगी खाण्यासाठी. तर मगाशी मी थोडं बोलू शकलो नाही कारण की घाई गडबडीत होतो. आपण बघितलं आपले सारा ट्रॅव्हल्सचे सर्वे सर्वा प्रितेश बोरकर गाडीचं सर्व चेक करत होते बोनेट खोलून, आपण ते बघितलं. आता मी तुम्हाला तो पुढचा प्रवास, पहिलं आपलं हे आहे श्री क्षेत्र pandharpur, मी दाखवीनच तुम्हाला. मंदिरातल्या आतमध्ये शूटिंग करता येणार नाही म्हणून मी मंदिराच्या बाहेरून तुम्हाला दर्शन देईनच. तत्पुरती आपण सकाळी भेटूया. ओम साईराम, रामकृष्ण हरी.
विठ्ठल विठ्ठल टाळा संगे बोलू लागले टाळ. विठ्ठल विठ्ठल टाळा संगे बोलू लागले टाळ. पांडुरंग देई सूर रखुमाई देते ताल. पांडुरंग देई सूर रखुमाई देते ताल. वीणा फुले अभंग जुळवी जात्यावरती दळते ओवी. वीणा फुले अभंग जुळवी जात्यावरती दळते ओवी. चिखल हरीचे नाम आळवी विसरून सांज सकाळ. पांडुरंग देई सूर रखुमाई देते ताल.
पांडुरंग देई सूर रखुमाई देते ताल. विठ्ठल विठ्ठल टाळा संगे बोलू लागले टाळ. विठ्ठल विठ्ठल टाळा संगे बोलू लागले टाळ. पांडुरंग देई सूर रखुमाई देते ताल. पांडुरंग देई सूर रखुमाई देते ताल. पांडुरंग पांडुरंग मृदुंग बोले गोड, छुन्नक छुन्नक चिपळी बोले मला हरीची ओढ. पांडुरंग पांडुरंग मृदुंग बोले गोड, छुन्नक छुन्नक चिपळी बोले मला हरीची ओढ. वाळवंटिया बाग बगीचा राखण करी गोपाळ. पांडुरंग देई सूर रखुमाई देते ताल. पांडुरंग देई सूर रखुमाई देते ताल. विठ्ठल विठ्ठल टाळा संगे बोलू लागले टाळ. विठ्ठल विठ्ठल टाळा संगे.
साईराम, रामकृष्ण हरी. बघा, आपण आता वाखरी वाळणी इथे पोचलो आहे. अर्ध्या पाऊण तासाच्या अंतरात आपण पंढरपूरला पोचू. आपल्या माऊलींकडे माऊलींचं दर्शन घेऊ. मला वाटतं मंदिरात कॅमेरा नेणं अलाउड नाही आहे. इथे सुंदर दृश्य आपल्या इथे बघा, चांगलं एक नंबर. ऊसाची शेतं आहेत लांबच्या लांब. आमचे मित्र बघा राऊंड मारतायत. मस्त मागे सूर्याचं किरण पडलंय, त्यामुळे जरा बरं वाटतंय. पण आजूबाजूला धुकं एवढं आहे, तुम्ही त्याच्यावरून अंदाजा लावू शकता. ती आहे चंद्रभागा नदी
दिवा सोडवाणार आहेस. बोलू टेम्पल, बोलू इस्कॉन टेम्पल.
आणि हे इस्कॉन टेम्पल आहे, त्यांच्या किनाऱ्यावर बांधलंय नवीनच, बघू शकता. ते तिथे आपण बघतोय ते मंदिर आहे पुंडलिकाचं. आपण पहिला आता आंघोळ करू आणि त्यानंतर आपण पुंडलिकाचं दर्शन घेऊ आणि मग आपण विठ्ठल रखुमाईचं दर्शन घ्यायला मंदिरात जाऊ. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आई वडिलांच्या नावाने एकशे एक रुपये दान.
हाय. आपण आता कुठे आलो?
आई वडील रमाताई एकशे एक, सासू सासरे एकशे एक रुपये दान.
बोल.
मीटर सासू सासरे आई वडील दोनशे साठी दान. आई वडील आणि सासू सासरे एकशे एक रुपये दान. रमाताई आई वडिलांच्या नावाने एकशे एक रुपये दान. धन्यवाद ताई. रेखाताई आई वडिलांच्या नावाने अन्नदानाचं दान. सप्ताह दररोज नित्य नियमानं माऊली या ठिकाणी मोफत अन्नदान केलं जातं.
आपण जे दान देतो त्या पैशातून
काय नाव आहे? यशगावकर बुवा.
पुंडलिकाच्या मंदिरात सगळ्यांना जेवण दिलं जातं
मुलाबाळाच्या नावाने एकशे एक रुपये दान. मुलाबाळाच्या नावानं आई वडील माऊली या ठिकाणी नित्य नियमानं माऊली या ठिकाणी मोफत अन्नदान केलं जाते दादा. आई वडील सासू सासरे एकशे एक रुपये अन्नदानासाठी दान.
अरे माणूस फोन करेस नाही.
शंकर तीनशे रुपये दान आई वडिलांच्या नावानं.
Sachin,
रमेश शिंदे वडिलांच्या नावानं शंभर रुपये दान.
वियान वियान.
रमेश शिंदे वडिलांच्या नावानं शंभर रुपये दान.
Sachin. दादू.
दिलीप मांजरेकर वडिलांच्या नावानं शंभर रुपये दान.
ना.
मांजरेकर धन्यवाद. राजेंद्र.
ऊपर.
गणपती बाप्पा मोरया. नवसाला पावणारा पंढरपूरचा राजा. सहकारी गणेशोत्सव मित्र मंडळ. या गणपतीचं विसर्जन कधीच होत नाही. बारा महिने हा गणपती इथेच असतो. फक्त छोटी मूर्ती विसर्जन केली जाते. हे काय काका, पेपर आहेत? हे पेपर आहेत.
મારે પૂછતા પણ નથી, પૂછવાનું નથી વાત. હા, હું કરી આવું નહીં કર્યું રીના વાત. કિલોમીટર નહીં, મીટર મીટર. હા, સાડા ત્રણસો ને આ પાંચસો છે મીટર અહીંયાથી અહીંયા. હા, બહુ સારી લાગે. એ ઓલો આવે છે ને રાજુ અને એની બાયડી
ओम साईराम, रामकृष्ण हरी.
ત્યાંથી આવે છે શાપુરથી બસમાં. એટલે
pandharpur
બહુ મજા
ला आलोय पांडुरंगाच्या दर्शनाला.
અને આ પણ આવે છે સંજુની બાયડી પણ લઈને બાયડી બાયડી
खूप गर्दी आहे शनिवार असल्यामुळे. किमान दोन तास झाले,
છે. આપણે ક્યાં જોઈન કરવા જવાનું?
अजून खूप लाईन बाकी आहे. म्हणजे कीर्तन चालू आहे बाजूच्या मठात. हम्म?
सिद्धेश्वर मंदिर, सोलापूर.
ગાણગાપુર ને આપણે દત્ત.
मित्रांनो, Vitthalrukmini मंदिर तुम्ही बघत आहात. आरती चालू आहे.
आणि तुफान गर्दी आहे. जवळजवळ दुपारी तीन वाजता लाईन लावलेली, साडेसहा वाजता दर्शन झालेलं आहे. जेवढं दर्शन देता येईल मी तेवढं देऊ शकतोय. आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे मी तुम्हाला दर्शन देऊ शकलो नाही. होय, माझ्या मागे बघताय तुम्ही नामदेव पायरी. आत्ताच दर्शन झालेलं आहे, थोड्या वेळापूर्वी आरती संपलेली आहे आणि आता आम्ही इथून पंढरपूरमधून निघणार आहोत तुळजाभवानी मंदिर मध्ये दर्शन घ्यायला तुळजापूरला. खूप गर्दी होती मित्रांनो, शनिवार रविवार शक्यतो येण्याचा टाळा, खूप गर्दी असते. रामकृष्ण हरी.